छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील गोंडगाव शिवारात नितीन साहेबराव भागवत यांच्या शेतामध्ये डाळिंबाच्या बागेला फवारणी करत असताना संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास अचानक दोनशे ते अडीचशे फुटाच्या अंतरावर बिबट्या दिसला. परंतु त्याच्या औषध फवारणी ट्रॅक्टरच्या जोराच्या आवाजामुळे त्याने तिथून पळ काढला. सदरील बातमी व्हॉट्सअपद्वारे सोशल मीडियावर प्रसारित झाल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले. त्यानंतर आज सकाळी वनपाल मच्छिंद्र रामनाथ आरखडे यांनी घटनास्थळी भेट देऊन बिबट्याच्या पायाच्या ठसांचे फोटो काढून वन विभागास कळवलं असून परिसरात वन विभागाने पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी गोंडगाव परिसरातील नागरिक करताय.
मध्ये औषध मारायचं चालू होतं आणि ट्रॅक्टरचा ब्लोअर समोर चालला होता, परंतु काय झालं, म- माझं लक्ष बागेच्या त्या बाजूला गेलं, तर तो जाताना दिसला. मला वाटलं कुत्रा वगैरे काहीतरी प्राणी असेल बा. मग मी अ, बागेच्या अ, दुसऱ्या बाजून गेलो आणि बघितलं तर त्या डाळिंबाच्या झाडाखाली तो मला अं, बिबट्या जप धरल्यासारखा दिसला आणि मग मी जोरात आरडलो आणि तो इकडं अ, डाव्या बाजूला
जप धरलेला मग मी औषध मारत असताना तो माझ्या ट्रॅक्टर पुढून गेला असा.
हां, आणि याच्या ट्रॅक्टरच्या समोर
मला वाटलं एवढं मोठं प्राणी काय पळाला बा एवढं फास्ट, म्हणून बघितलं तर तो बिबट्या.
बिबट्या.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.